Dhule शहरातील गुरुद्वारात गुरुनानक यांच्या जयंतीनिमित्त प्रकाश उत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने गुरुद्वाराचा परिसर स्वच्छ करून विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच गुरुद्वारात गुरुग्रंथाचे पठण आणि आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न झालेत. मुंबई आग्रा महामार्गावर Dhule शहराच्या दक्षिणेला गुरुद्वारा असून केवळ शीख बांधवच नव्हे तर अनेक हिंदू धर्मीय या ठिकाणी दर्शनासाठी येतात. या भाविकांसाठी संत गुरुनानक जयंतीनिमित्त साजरा होणारा प्रकाश उत्सव विशेष महत्त्व राखतो. गुरुद्वारा प्रबंधक समितीतर्फे गेल्या तीन दिवसांपासून प्रकाशोत्सवाची तयारी करण्यात येत होती. प्रकाश उत्सवानिमित्त गुरुद्वारावर विद्युत रोषणाई करण्यात आली. प्रकाश पर्वाला सुरुवात करताना सकाळी गुरुग्रंथातील पाठांचे अखंड पठण सुरू झालेत. गुरुनानक देव यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. शीख धर्माची स्थापना देखील गुरुनानक यांनी केली होती. शीख बांधवांतर्फे या उत्सवाला प्रकाश पर्व तसेच गुरुपर्व संबोधले जाते. या निमित्ताने गुरुद्वाराच्या इमारतीवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांनी उपस्थितांना गुरुनानक देव यांच्या कार्याविषयी माहिती देत गुरुनानक देव जयंतीनिमित्ताने शुभेच्छा दिल्यात.